श्री स्वामी समर्थ. नमस्कार सखीनो, मी Alka Babar माझ्या Annapurna या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. कधीकधी आ आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथंपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खरा खेळ सुरू होतो. फक्त आपला विश्वास अतूट तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते. काही क्षण ते बाळ हवेतही असतं, ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमच्या स्वामीवर हवा. कधीकधी वाटतं हे कसं शक्य होईल? लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात काहीही अशक्य नाही. स्वामी समर्थ तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा विश्वास पाहिजे. कोणत्या ना कोणत्या कारणास्तव आपली प्रग प्रगती थांबली असेल, यश मिळत नसेल तर आध्यात्मिक उपाय म्हणून रोज एकदा आणि गुरुवारी तीन वेळा स्वामी समर्थाचा तारक मंत्र म्हणावा व सोबतच सर्व नीट व्हावे अशी प्रार्थना करावी. स्वामी समर्थाचे नामस्मरण करावे. स्वामीवर विश्वास ठेवावा. स्वामींचा तुमच्यावर तो शरीरावर काहीच परिणाम होत नाही असे म्हणणे अगदी अशास्त्रीय आणि मूर्खपणाचे आहे. परिणाम हा होतोच. मंत्रामुळे तुमच्यातील सगळी सकारात्मक ऊर्जा बाहेर येते. मग त्यामुळे तुमच्या सभोवती एक सुरक्षा कवच तयार होते. कधीकधी तुम्हाला चांगले लोक भेटतात आणि तुम्हाला त्यांच्याशी बोलावेसे वाटते. तुम्हाला त्यांच्याकडून चांगले तरंग मिळतात. कधीकधी तुम्हाला असेही लोक भेटतात की तुम्हाला त्यांना टाळावेसे वाटते. असे का होते माहीत आहे का? व्यक्तीच्या भोवतालचे नकारात्मक तरंग त्यांना अनाकर्षण बनवतात. मंत्र त्या अनाकर्षक तरंगांना जास्त सकारात्मक आकर्षक बनवतात. हाच मंत्र जपण्याचा फायदा आहे. तुम्ही जर न्यूयॉर्कला गेलात तर तुम्हाला अशी ठिकाणी दिसतील की जेथे लोक मंत्र जप शिकतात. लोक संध्याकाळी एक तास नामस्मरण करण्याच्या क्लासला जातात. ते ओम नमः शिवाय, ओम नमो नारायणा, श्रीराम जय राम जय जय राम असा जप करतात. अर्थात त्यांचे उच्चार वेगळे असतात. चीनमध्ये तर राधे राधेच्या ऐवजी लादे लादे म्हणतात. तैवानमध्ये सात हजार ते आठ हजार लोक मिळून राधे गोविंदाच्या ऐवजी लादे गोविंद असे गात असतात. याने परिणाम होतो हे लोकांनी अनुभवले आहे आणि खरंच तो होतो. स्वामी समर्थांचा प्रकट काळ. सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास और सबसे भी बडे श्री स्वामी समर्थ महाराज, अशा शब्दामध्ये स्वामी समर्थांची महती वर्णन केली जाते.
माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका.